श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामीचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे पत्र ऐकणार आहोत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज अशा प्रकारे पत्र लिहितात की माझ्या प्रिय भक्ता, ज्या वेळेस तू सकाळी उठलास व मी तुझ्या अंथरुणापाशीच उभा होतो, वाटलं होतं की तू माझ्याशी काहीतरी बोलशील. काल झालेल्या घटनांविषयी ज्या तुझ्या आयुष्यात काल झाल्या होत्या त्याबद्दल काही तरी सांगशील. पण तू उठलास, तुझं सर्व आवरलास आणि चहा प्यायला, पेपर वाचलास, कशी तरी अंघोळ केली आणि कपडे घालून डबा घेऊन तू ऑफिसला गेला. माझ्याकडे तू नुसतं पाहिलं देखील नाही. मला वाटलं होतं की अंघोळ केल्यावर तरी तू माझ्याकडे पाहशील, पण असं काही झालं नाही. ऑफिसला जाताना ट्रेन पकडली. वाटलं आता तरी बोलशील, पण पेपर वाचून मोबाईलवर गेम खेळत बसला होता. मी मात्र तिथेच उभा होतो तुझ्याजवळ. मी तुला सांगणार होतो की दिवसभरातील काही वेळ माझ्यासोबत घालून पहा, तुझी कामे आणखी चांगली कशी होतील याची काळजी मी घेईन. पण तू माझ्याशी बोलत नाही. मध्ये एक क्षण असा आला होता की खुर्चीवर तू एकटाच बसला होता. पूर्ण पंधरा मिनिटे गेली, पण त्यावेळी देखील सुद्धा तुला माझी आठवण नाही आली. दुपारच्या जेवणाच्या वेळेला तू इकडे तिकडे पाहत होता. वाटलं माझी आठवण काढशील, पण असं काही झालंच नाही. दिवसामध्ये खूप वेळ वाचला. ह्या वेळेत ही आपलं बोलणं होईल असं वाटलं होतं, पण तू घरी आला, जेवणसुद्धा झालं. म्हटलं आता मोकळा झालास, पण नाही, तू नंतर टी व्ही लावून बसला. मग तू आपल्या बायका मुलांना शुभरात्री म्हणाला. मी तुझ्या बाजूलाच होतो.
तू दमलास व तू झोपी गेला. मला वाटलं होतं की आजच्या ह्या धकधकीच्या जीवनात थोडासा बोलावं, तुझ्याशी काहीतरी तुझं ऐकावं, काही माझ्याकडून सांगावं, काही मार्गदर्शन करावं तुला ही काही या भूमीवर कशासाठी आलाय आणि कोणत्या कामात व्यस्त झालाय, पण तुला वेळच नाही. मी मात्र मनातल्या मनात विचार करत होतो की कधी कधी एकदा तुला वेळ काढता येईल का? माझ्यासाठी मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. तू रोज वाटतं मला की कधीतरी तू माझ्याशी बोलशील. तुझ्या जीवनात काही ज्या चांगल्या घटना घडत आहेत त्याबद्दल धन्यवाद म्हणशील. पण तू केव्हा येतो माझ्याकडे? जेव्हा तुला माझ्याकडून काहीतरी हवे असते. ते तुला मिळाले की तू रितसर नेहमीप्रमाणे सर्व विसरून जातोस. तू तुझ्या लक्ष दुसऱ्या गोष्टींकडे असते आणि मला पूर्णपणे विसरून जातो. ठीक आहे, काही हरकत नाही. मला विश्वास आहे तू पुन्हा बोलशील माझ्याशी. मला विश्वास आहे आज नाही तर उद्या नक्की आठवण काढशील माझी. तुझेच स्वामी. असं समजलं असेल की आपले स्वामी स्वामी भक्तां भक्तावे स्वामी भक्तांचे योग्य स्वतः योग्य स्वतः चालवेल, एकनिष्ठेने माझे चिंतन करून जाईल. स्वामींचे हे पत्र वाचून तुझे आज डोळे उघडतील की तू काय करतो आहेस आणि काय करतो आहेस. परमेश्वराचे स्मरण म्हणूनच आज देखील माझी उत्पत्ती हे उत्पत्ती होणार आहे. या व्हिडिओमध्ये माझी उपासना करतात. असं समजलं असेल की आपले स्वामी भक्तांचे भुकलेले आहेत. श्री स्वामींनी जो उपदेश केला त्यात स्वामींनी सांगितले होते की तू माझी अनन्य भावाने सेवा कर, मी तुझ्या योग्य स्वतः चालवेल. एकनिष्ठेने माझे चिंतन करून जे लोक माझी उपासना करतात त्या माझ्या ठिकाणी अप्राप्तच्या ठिकाणी प्राप्ती आणि प्राप्त वस्तूंचे संरक्षण मी स्वतः करत असतो.
म्हणून मित्रांनो, श्री स्वामी समर्थचे नित्य स्मरण करा, कारण स्वामी नामाचे स्मरण म्हणजे परमेश्वराचे स्मरण म्हणजेच. म्हणून आज देखील स्वामी महाराज आपल्या सोबतच आहेत. आपले स्वामी महाराज म्हण म्हणजे हाक मारतात भक्तांसाठी अवतरणारे परमेश्वर आहेत. श्री स्वामींचा आजही चैतन्य स्वरूपात वास आहे. स्वामी नेहमी सोबतच असतात. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ स्वरूपात वास आहे. स्वामी नेहमी सोबतच असतात. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व शेअर करा आणि आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.